अखेर महिला व बालविकास विभागातर्फे आली आहे सर्वात मोठी गूड न्यूज. तर सर्वच महिलांसाठी मोठी सुवर्णसंधी. पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. महिला व बालविकास विभागात या विविध पदांची भरती, अर्ज कसा करावा पाहूया सविस्तर. महिला व बालविकास विभागात नोकरी शोधत असाल तर ही बातमी खास तुमच्यासाठी. महिला व बालविकास विभागातील नोकरीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. अध्यक्ष आणि सदस्य या पदांसाठी ही भरती जाहीर करण्यात आली आहे. या नोकरीसाठी इच्छुकांनी लवकरात लवकर अर्ज करावेत. या नोकरीसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे बारा एप्रिल दोन हजार पंचवीस. यानंतर अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. महिला व बालविकास विभागात एकूण चौदा जागांसाठी ही भरती जाहीर करण्यात आली आहे. पुणे या ठिकाणी ही भरती केली जाणार आहे. या नोकरीसाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचे आहेत. या नोकरीसाठी जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून पंधरा दिवसात अर्ज करायचे आहेत. या नोकरीबाबत सविस्तर माहिती W W dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटवर देण्यात आली आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही संबंधित महिला व बालविकास अधिकाऱ्यांसाठी संपर्क साधू शकता. या भरतीसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवाराने अर्ज आयुक्त कार्यालय, महिला व बालविकास आयुक्तालय, अठ्ठावीस राणीची बाग, जुन्या सर्किट हाऊसजवळ, महाराष्ट्र, पुणे एक येथे पाठवायचा आहे. यानंतर तुम्हाला मुलाखतीसाठी बोलावले जाईल. त्यामुळे इच्छुकांनी लवकरात लवकर अर्ज करावे.